नमस्कार मंडळी, निलिमा चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण करूया नागपंचमीसाठी खास पुरणाचे दिंड. ही आपली पारंपरिक रेसिपी आहे आणि ती खूप छान होते. दिंड करण्यासाठी मी एक माप म्हणजे पाव किलो कणिक घेतलेली आहे आणि दोन चमचे गूळ घेतलेला आहे. कणिक एका बाउलमध्ये काढून घेतली. आता ज्या मापाने कणिक घेतलेली आहे ते अर्ध माप मी पाणी घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला गूळ भिजत घालायचा आहे आणि या गुळाच्या पाण्यामध्ये आपल्याला पारीचं पीठ भिजवायचं आहे, म्हणजे पारीला पण थोडीशी गोडी येते. आता हा गूळ चमच्याने थोडासा फोडून घेऊया आणि पंधरा वीस मिनिटं हे पाणी असंच बाजूला ठेवूया, म्हणजे गूळ चांगला विरघळेल. आता हे गुळाचं पाणी तयार आहे. कणकेमध्ये एक चमचा साजूक तूप मोहन म्हणून घातलेला आहे, चिमूटभर मीठ घातलेलं आहे चवीसाठी. आता हे तूप आणि मीठ आपण ह्या कणकेला चांगलं चोळून घेऊया, म्हणजे ते सर्वत्र चांगलं लागेल. पाण्याचा अंदाज घेत घेत थोडं थोडं पाणी घालत आपल्याला पीठ भिजवायचं आहे. पीठ एकदम सैल होऊन द्यायचं नाही आहे. पोळीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट आणि पुरीच्या पिठापेक्षा थोडंसं सैल असं हे पीठ भिजवायचं आहे. हळूहळू पाण्याचा अंदाज घेत पीठ भिजवते आहे. आता सर्व पाणी मी घातलेलं आहे आणि यामध्ये आपलं हे पीठ अगदी व्यवस्थित भिजवून होणार आहे. पीठ छान मऊसर असं भिजलेलं आहे. पाण्याचा अंदाज अगदी बरोबर आहे. आता हे पीठ आपल्याला पंधरा ते वीस मिनटं असंच झाकून ठेवायचं आहे. एक ओला कपडा चांगला घट्ट पिळून घेतलेला आहे. पंधरा वीस मिनटं पीठ असंच ठेवूया. हे आहे आपलं शाही पुरण. ह्याचा व्हिडिओ मी आत्ताच केलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. तो व्हिडिओ केला आहे म्हणून मी आज पुरणाचा व्हिडिओ केलेला नाही आहे. यामध्ये शाही पुरणामध्ये मी गुळाचं प्रमाण डाळीपेक्षा सव्वापट घेतलेलं आहे आणि इथे मात्र गूळ थोडासा कमी घातलेला आहे, जेवढ्याच तेवढा घातलेला आहे. कारण पारीचं पीठ भिजवताना आपण गूळ वापरलेला आहे म्हणून तो बॅलन्स करण्यासाठी मी पुरणामध्ये थोडासा गूळ कमी केलेला आहे. आता साजूक तुपाचा हात लावून पीठ चांगलं मळून घेतलं. पोलपाटावर हे पीठ घेऊया आणि ह्याचे पुरीसाठी करतो तसे गोळे करून घेऊया. पाव किलो साधारण मी कणिक घेतलेली आहे, त्याचे दहा गोळे झालेले आहेत, म्हणजे पाव किलो पिठामध्ये आपले दहा दिंड होणार आहेत. पोलपाटाला थोडंसं तूप लावून घेतलं. यावर आता ही पारी लाटून घेऊया. पारी थोडीशी पातळसर लाटायची आहे, कारण हे दिंड आपल्याला वाफवायचं आहे आणि वाफवल्यानंतर ही कणिक चांगली फुलते, तर ती पारी खाताना जाडसर लागू नये म्हणून ही पारी थोडीशी पातळसर लाटून घ्यायची. नागपंचमीच्या दिवशी तवा गॅसवर ठेवायचा नाही, कढई गॅसवर ठेवायची नाही आणि म्हणून आपण वाफवलेले पदार्थ खातो आणि हे आपले पारंपरिक वाफवलेले पदार्थ अतिशय पौष्टिक आहेत. पारी लाटून झाली. मध्यावरती मी एक ते दीड चमचा पुरण ठेवलेला आहे. पहिल्यांदा दोन बाजू फोल्ड करून घेतल्या आणि आता त्याच्या समोरच्या दोन बाजू फोल्ड करून आयताकृती असा हा दिंड तयार करून घेतला. काटा चमच्याने त्याला थोडेसे खाचे देऊन थोडंसं डिझाईन तयार करूया. तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे कोणतंही डिझाईन करू शकता. आता हा दिंड आपला तयार झालेला आहे. असे सर्व दिंड मी तयार करून घेतलेले आहेत.
हे दिंड आता आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. स्टीमरच्या ताटामध्ये केळीचं पान ठेवलेलं आहे, त्यामध्ये हे दिंड ठेवून घेऊया. एका वेळी साधारण चार ते पाच दिंड ठेवता येतील आणि याप्रमाणे आपण दोन वेळा हे दिंड वाफवून घ्यायचे आहेत. स्टीमरमध्ये पाणी उकळलेले आहे. गॅस थोडासा कमी करूया आणि हे ताट आपण स्टीमरमध्ये ठेवून घेऊया. पंधरा ते वीस मिनिटं आपण हे दिंड वाफवून घेऊया. पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. दिंड मस्तपैकी वाफवून झालेले आहेत. बोटाला अजिबात पीठ चिकटून येत नाही आहे, म्हणजे हे दिंड व्यवस्थित शिजलेले आहेत. दिंड काढून घेतले आणि आता त्यामध्येच उरलेले दिंड आपण हे वाफवत ठेवूया. यावर झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटं हे दिंड आपण वाफवून घेऊया. आता सर्व दिंड आपले वाफवून झालेले आहेत. शाही पुरणाचे केलेले शाही दिंड, सोबत ठेवलेले आहे साजूक तूप. नागपंचमीला असे दिंड तुम्ही नक्की करा. रेसिपी आवडली असेल तर मित्रमैत्रिणींबरोबर ही रेसिपी शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.